की हे जे त्यांचं हॉटेल आहे, त्यांनी सचिन तेंडुलकरसाठी स्वयंपाक केलेला आहे. दापोली ते जेव्हा आलते, पाच तास सचिन तेंडुलकर सोबत होते आणि ह्यांनी त्यांना फिश बनवून खायला घातले. तर अशा रीतीने सुरमई थाळी आमची आलेली आहे. टेस्ट बघतो. बघ, हा सुरमईचा पीस आहे, छान आहे पीस. आणि सुकट, हे कालवण म्हणजे रस्सा, ही आपली
कोळंबी रस्सा.
शॉर्ट शॉर्टसारखं वाटतं ना. तर कालपासून मी ठरवलं खरं डायटिंग चालू करायचं आणि इकडे दापोलीला आलो ना, तर काही असे मित्र आहेत आमचे. त्याला म्हटलं मी डायटिंग चालू केलं, खाणार नाही. तर म्हणलं अरे कुठलं डायटिंग विटिंग करतोय, बघ हॉटेल बघ. म्हटलं हॉटेलचं नावच आहे स्वादिष्ट, दापोलीमधलंच आहे, छोटं हॉटेल आहे, पण तो म्हणला जेवण अप्रतिम असतं. आणि ते काही मासे विसे मला म्हटलं ना, सुरमई पापलेट नावं काढली तर मला भूक नसली तरी भूक लागते. आता इथे जेवायला आलं, सुरमई थाळी मी सांगितले, तर आता बघू. नाही डाएटवरती पाणी सोडलं आहे मी, अशा मित्रांसाठी सगळं सहन करायला लागतं, काय करणार, दोस्त आहे ना. फिर बोला चलो दोस्त तर खाय नाही काय. तो म्हटलं तू जेवला नाही तर मी पण जेवणार नाही. म्हणलं ह्याला काय अर्थ आहे का? म्हणजे ठीक आहे भाई मंगा चल. तर तीन थाळ्या सांगितल्या, तुम्हाला दाखवतो. आणि इकडे बघा तुम्हाला सर्व थाळ्या मिळतील, शाकाहारी, पापलेट, सुरमई, कोळंबी, बांगडा, चिकन, मटन, चिकन वडे पण आहे बरं का. या सर्व थाळ्या इथं मिळतात. तर अशा रीतीने सुरमई थाळी आमची आलेली आहे. टेस्ट बघतो. बघ, हा सुरमईचा पीस आहे, छान आहे पीस. आणि सुकट, हे कालवण म्हणजे रस्सा, ही आपली शॉर्ट शॉर्टसारखं वाटतं ना, एक नंबर आहे.
कोळंबी रस्सा.
सुरमई खाऊन बघतो. नक्की या जेवायला, छान आहे, स्वादिष्ट, मन तृप्त झालेलं आहे. जाता जाता मला एक त्यांनी अजून एक माहिती सांगितली की हे जे त्यांचं हॉटेल आहे, त्यांनी सचिन तेंडुलकरसाठी स्वयंपाक केलेला आहे. दापोलीत ते जेव्हा आलते, पाच तास सचिन तेंडुलकर सोबत होते आणि ह्यांनी त्यांना फिश बनवून खायला घातले. काय नशीब आहे बघा आमचं, अशा माणसाचं जेवण आज आम्ही जेवलो आहे. तुम्हाला जेवायचं असेल तर या स्वादिष्ट दापोलीमध्ये. हा.